हे सगळं निळं निळं आकाश. तिकडे बिल्डर बघा जोशमध्ये.
मौत से भरा ये रोड.
मोतसे खरं खरं.
फुलमो. काहीच नाही दिसत.
हे बघा, कसलीच आयडिया नाही कुठं चाललं, नुसतं गवत बघ.
हे पण चालेल.
नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedge Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया.
फायनली भरपूर झाली गाडी. आता घरातल्यांनी गाडी बॅन केली माझी बिल्डर मागचा व्हिडिओ बघून. त्यासाठी आम्ही चाललो पैदल. हे बघा, मागच्या व्हिडिओचीच गँग आहे सगळी. आम्ही निघालोय जरा डोंगरात.
एक फक्त नाही आमचा.
एक नाही फक्त एक बकरा मिसिंग आहे.
बकरा मिसिंग आहे आमचा.
निघालो आता आम्ही डोंगरामध्ये. यायला. डोंगरामध्ये म्हणजे बघा तिकडे चाललोय आम्ही. हे सगळं निळं निळं आकाश. तिकडे चाललं सवातकड्यात जायचं रस्त्या रस्त्याने हळूहळू हळू. का निघालोय वरती.
इंडोनेशिया.
बिल्डर दमला, दोन्ही अक्षय दमलेले आहेत.
उगाच काही पण सांगत असते. ह्यो दमला स्वतः या सड्यावर हॅ करतोय, आपण पुढे आहे आणि एकटा त्या व्हिडिओ मध्ये हॅ हॅ करतोय.
नाही नाही नाही, हे कट होणार, हे कट होणार. मी बॅग घेतली बाबा, बॅगेत मॅगी आहेत.
काही पण करतोय, लोकांना कळतं.
हे कोणाचं आहे रे? आतलेच आहे ना बाबा?
हे नाही पुढचं, हे नाही खालचं, हेच आहे.
हेच आहे, हेच आहे. अरे हेच आहे, हेच आहे. चालत चालत आम्ही आलोय. हे बघा सोयाबीनला ना, सोयाबीनला पूर्ण अशा शेंगा लागल्यात.
मी काय बोलतो, ते मी रेंटवरती दिले.
हे बघा,
हॅलो, तिथेच बाजूला एक बिल्डिंग आहे, तुम्ही तिथे येऊ शकाल का?
सुरुवात झाली शेंगा यायला.
हा, तुम्ही आहे ना कळव्यामध्ये पोहोचला ना, खारेगावमध्ये.
खतरनाक. आता दिवाळीपर्यंत येतील काढायला. खतरनाकवाला पॅच आम्ही क्रॉस करताना. बिल्डर जमतंय का? बिल्डर बघा जोशमध्ये.
मौत से भरा ये रोड.
मोतसे भरा रोड. कुठं ना कुठं जायला लागतंय बघा.
चला की. ह्या बघा कसल्या शेंगा आहेत. हे माहिती आहे का, हेच वाळून ते चॉकलेट होतं ना, त्याच आहे त्या शेंगा.
हा ते माहिती आहे. नाही रे फुलमोग
खरं खरं
काहीच नाही रे सर.
क्लच दाबून गेअर लावला, हळूहळू सोडला.
हा, सेम सेम.
बिल्डर क्या आहे?
शेवग्याची शेंग.
नाही रे,
लिटिल शेवग्याच्या शेंगा.
नाही रे, ते हे आहे, ते ह्याला पण शेवगाच बोलतात, पण
नाही काय
अरे ते ना वाळून बघ काळं होतं बघ ते, ते आहे.
ते हा काय, पण ह्याला पण ते शेवगाच बोलतात. काय माहिती बोलतात काय.
लवचिक शेंगा यो.
कॉन्फिडन्स बघा माझा असा जसा की खाने की चीज
क्या बता बेल
यहाँ से मुझे कुछ प्रोटीन मिल सकता. इसका टेस्ट तो सड़े हुए अंडे की तरह है.
काय तर दिसलं. असं फिरताना एक मजा येते. लहानपणी आम्ही मॅन वर्सेस वाईल्ड बघायचो. बिल्डर लय मोठा फॅन आहे बिअर गिल्सचा, आहे की ना बिल्डर?
हा, त्याचा पहिला शब्द मी एवढा सिरियस घेतला लाईफ मध्ये.
काय <laughs> बिअर बिल्डर याला काटेत पाळी आणायला पाहिजे होती.
काटे सगळीकडे.
तोड की मग हाताने.
दोस्तो
लेकिन दोस्तो हिम्मत नहीं हारी.
ओपन करून बघा बाबा.
बिल्डर
हा, त्यात मला फोटो
आईची गांड फुटली जे काय
गाईस,
पाठवा. हा,
जिकडे हात लावेल तिकडे असे काटे.
काहीच लवडे.
गाइस, जहरीले काटे ने मेरा काटा काट, काटा निकाल दिया.
पुरे फसे है. है इधर इधर.
बरोबर आलोय का रे आपण?
म्हणून म्हटलं फुल पॅन्ट घालायची.
मी आपला आलोय फुल ट्रेकिंगच्या मूडमध्ये चड्डी.
मग हे ट्रेकिंगच आहे.
हाफ पॅन्ट कोण घेणार
काय ट्रेकिंगला का
हा मग काय म्हणजे हे असंच ट्रेकिंगला तू
ए थांबा, चुकलोय.
अरे चल इकडनं जाऊया, इकडनं खाली वाटतंय मला.
अरे भाई, रक्त निघालं. झूम कॅमेरामॅन झूम करू.
कॅमेरामॅन काय शटो पडतो कॅमेरामॅन.
हे बाई इकडनं
मरत तर डॉक्टरकडे गेलं पाहिजे. जखम झाली, एक जखम दाखवण्यासारखी आहे आणि दुसरी शिवण्यासारखी आहे.
चाललंय का बिल्डर बरोबर?
काय या वैभवच्या फॉरेनला चाललोय रे, नाही तर त्याला
अरे त्यालाच माहित नाही तो पहिल्यांदा चाललाय. जो आहे तो घाटा त्याला पण माहित नाही.
अरे चल बिल्डर, इथनं चल वर. अगे काट तिकडेच आहे, बरोबर आहे, चल.
फॉरेनला चाललंय रे वैभव, नाही तर त्याला इंडियन शिव्या दिल्या.
बोल ना.
लहानपणी नाही ना आपण आता.
हा बोल.
अजून एक वडा आम्ही क्रॉस करतो. पोरं घाबरतात.
पडलंस काय?
वाचलेला आहे.
वाचलाय पडता पडता. आम्हाला जायचंय तिकडं का त्या साईडला. बिल्डर
मगाशी काढायला पाहिजे होता, तो येऊ आला असता बरोबर.
गाव दे बिल्डर, चल तुझ्या मागे मागे ते.
तिथं वाघ असण्याची दाट शक्यता आहे,
बिबट्या नो वाघ.
गाण
बिबट्या मॅगी खातो.
पण आमच्याकडे पण वाघासारखा एक माणूस आहे.
वाघाचं काय माहितीये का, ते त्याच्यासाठी काळ्याला घेऊन गेलं ना तुझी गाण मार.
बिल्डरचं एक कुत्रं खाल्लं वाघाने, त्यामुळे बिल्डर आता
मला वाघ जिथं पण धावणार ना तिथे तुझी
50 मध्ये डायरेक्ट उडी मार.
मला किती मोठी शिक्षा भेटली तरी चालेल.
हे बघा कसलीच आयडिया नाही कुठं चाललं, नुसतं गवत फक्त पाडत पाडत चालायचं काम चाललंय. पोचलं बिल्डर? येस ना? येस, कमा. फायनली आम्ही पोचलेलो आहे. हे मधाची पोळं आहेत बरं का, तो का ती आग्यामाव आहेत, आग्यामाव.
हा कुठे?
तेव्हा ते वरती पोळं.
वहाँ पे है मेरी मंजिल यही पे है.
ए तिथनं घसरशील बिल्डर, राहू तुम्ही चालस जा.
चल की ये
नाही मला भीती वाटते
कसले
घसरण्याची.
गावकर इथे पडतो.
काय <laughs> मागच्या माझ्या पायावर दगड आला.
आतमध्ये जायचं पण मोबाईल भिजेल.
हे बघा पाणी, पाऊस कमी आहे त्याच्यामुळे पाणी पण कमी आहे. बाकी बघा तिथलं वरच्या साईडला ना आग्यामाव होते. आईला हे काय पावसाचं पाणी, धबधब्याचं पाणी. हे नको पडशील.
हा दिसतंय का आपलं? हे बघा, टण टण. आता आपण एवढ्या लांब आलोय तर काही ना काही काही ना काही करायलाच लागणार. तर हे पोराची बॅग आणलेली, स्कूल बॅग त्याची, कारण की माझी जी ट्रेकिंगची बॅग होती ती जरा खराब झाली. आपण आणल्यात खूप साऱ्या मॅग्या आणि आपला स्टोव. बारीक बारीक असा पावसाला सुरुवात झाली. पोरा तिकडे फुल एन्जॉय चाललाय. त्यांना म्हणलं जोपर्यंत तुम्ही मजा करताय तोपर्यंत मी मॅगी बनवतो. मॅगी बनवतो म्हणजे मॅगी टाकतो आणि मी पण येतो नंतर तिकडे.
आलो रे, थांब, आम्ही मॅगी करतो.
मॅगी का ना
टाइम स्लॅब मी पण लावतो.
टाकू आता फोड.
हे पण चालेल ना?
चालतंय की ते काय चला चालतं काढलंस ना. हा पडल बा ते. ते कचरा जो आहे जो आम्ही आणलेला सगळा बरं बॅगेत टाकलाय बघा. इथं कसं गुरं येतात चरायला, तर त्यांना उगाच त्रास नको. बाकी आमची मॅगी बघा बाई बनते. हे आमच्याकडे काय चम्मच विम्मच काय आम्ही आणला नाही, त्यासाठी यानेच आपलं हलवायचं.
तो फिर अच्छा है वो.
मॅगी बघा बनत्या.
1+.
हे बघा बिल्डर बघा पूर्ण भिजून आलाय. यो यो पाणी दिसतंय. ओहा खतरनाक मॅगी बनते. उलट काय केलं
मी बघतोय इथे असेल.
पोरांना बघा खायला देतो.
आम्ही कधी खाल्लंच नाही सगळं.
बघ ना,
सवतकड्याच्या खाली जमीन कधी तुम्ही खाल्लं नसेल.
नाही खाल्लंय आम्ही.
काय नाही,
साल पुराणा है.
पाऊस आला आहे.
पूर्ण कटाकटमध्ये मॅगी खाऊन निघालो आम्ही.
याचा व्हिडिओ काढलास का? स्लो मध्ये, स्लो मध्ये, तुझ्या अल्ट्रामध्ये
मग काढलाय की काढलाय की काढलाय, काय माहिती. हा
असं जाऊया खाली
हा
जाऊया ना.
है ना, चला काहीतरी नवीन.
मजा आली माहिती आहे का. लय दिवसात ना ट्रेक झाला. काय होतंय घसरतंय लय. हे बघा काहीच कामाची नाहीत पोरं, काहीच.
दो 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 नीट दो.
काय आम्ही आता निघालो खाली, पण रस्ताच गावान झालाय. पाक वाकडा तिकडं वाकडा तिकडं करत करत चालले. हे बघा ज्या रस्त्याने आम्ही आलो त्या रस्त्याने तर पुन्हा रिटर्न जातच नाही. हाय की आम्ही आता येऊन पोचलोय खाली. पोरं सगळी बघा पाय धुवायचं काम करतात ते. आणि अशा रीतीने आपला हा ब्लॉग समाप्त होत आहे. आता दाखवण्यासारखं काय नाही.
साईड हिरो बोर होता.
आता बिल्डर एक्झॅक्ट 29 मिनटं लागली, 29 मिनटं खाली उतरायला. 2 वाजता उतरायला सुरुवात केली, 2:29 झालेत. चला तर मग डायरेक्ट भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाकी हा बघा, हा आमचा वडा आहे, सवतकडा आहे ना, सवतकडा, त्याचाच हा वडा आहे. इकडून इकडं असं सरळ खाली जातो.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.